मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते रवींद्र महाजनी यांचं पंधरा जुलै रोजी निधन झालं. रवींद्र महाजनीच्या अशा अचानक निधनाच्या बातमीने सगळ्यांना धक्का बसला आहे. त्याच्या निधनानंतर महाजनी कुटुंबाविषयी चर्चा सुरू झालेली आहे. ravindramahajani यांचा लेक गश्मीर तर प्रसिद्ध अभिनेता आहे, पण त्यांच्या मुलीविषयी फार कमी लोकांना माहिती आहे. आज त्यांच्या लेकीविषयी अधिक जाणून घेऊया. रवींद्र महाजनी हे मराठी चित्रपटसृष्टीतील सर्वात देखणे अभिनेते म्हणून ओळखले जाते. त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये काम केले आहे. असंख्य चाहते निर्माण झालेले आहेत त्यांचे. रवींद्र महाजनी यांच्या कुटुंबात पत्नी माधवी, मुलगा गश्मीर व मुलगी रश्मी असे चौघे आहेत. रवींद्र महाजनी यांचा मुलगा गश्मीर हा तर प्रसिद्ध अभिनेता आहे, तर त्यांच्या मुलीविषयी फार लोकांना कमी माहिती आहे. त्यांची मुलगी रश्मी सिनेमासृष्टीपासून दूर राहते. रवींद्र महाजनी यांची मुलगी आणि गश्मीरची बहीण ही विवाहित आहे. ही गश्मीरपेक्षा तेरा वर्षांनी मोठी आहे. गश्मीरने नुकतंच त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर बहिणीचा फोटो शेअर केला आहे. गश्मीरने बहिणीविषयी लिहिलं आहे की, माझी बहीण माझ्याहून तेरा वर्षांनी मोठी आहे. माझी छोटी आई ती के जी पासून ते पाचवीपर्यंत माझा डबा भरत होती. मला शाळेसाठी तयार करत होती. मला तिच्या कायनेटिक होंडावरून शाळेत सोडायची. तिने केलेले हे सर्व हिरो होण्याआधीच. मला सिनेमासृष्टीत येण्याची गरज नव्हती. जन्मापासूनच मी तिचा स्टार होतो. माझ्या चित्रपटात यश मिळो ना मिळो, माझी एक फॅन निश्चितच माझ्या पाठीशी कायम उभी आहे. कारण तिचे प्रेम आणि तिची निष्ठा परिस्थितीनुसार बदलत नाही. म्हणूनच नैराश्य माझ्या अपमानास भटकत नाही. स्वामी म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. अर्थात ते कुणाच्या पाठीशी कोणत्या रूपामध्ये राहतील हे सांगता येत नाही. माझी बहीण माझ्या पाठीशी आहे. बहिणीसाठी व्यक्त केलेल्या या भावना गश्मीरने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केलेल्या आहेत. रवींद्र महाजनीच्या निधनानंतर गश्मीरने हे पोस्ट शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. दरम्यान गश्मीरचे लग्न झाले आहे. त्याच्या पत्नीचे नाव गौरी देशमुख आहे. त्यांना एक मुलगाही आहे. गश्मीरची पत्नी, मुलगा व आईबरोबर मुंबईत राहतो. तर गश्मीर महाजनी गेल्या आठ महिन्यांपासून आंबी या गावात राहतो. तर तुम्हाला रवींद्र महाजनी, गश्मीर महाजनी आणि त्याची बहीण रश्मी ही आवडते का हे कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत Jai Bhavani news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, तुम्ही गश्मीरच्या बहिणीला पाहिले होते का हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर धन्यवाद.